जय हिंद मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MG police भरती या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण गणिताचा आहे ना बेसिक गणित या चॅप्टरवरती व्हिडिओ बनवलेला आहे. गणित विषय असा आहे मित्रांनो जो सर्वच मुलांना अवघड जातो, कारण की त्यांचा बेसिक जो पाया असतो तो एकदम अवघड असतो. त्याच्यामुळे आपण पहिले बेसिक चॅप्टर शिकणार आहोत, जेणेकरून आपले जे हार्ड टॉपिक आहेत पुढचे टॉपिक ते अवघड आहेत. त्याच्यामुळे तुमचा बेसिक विषय जर क्लिअर राहिला तर आपल्याला गणित विषय हा एकदम सोपा जाईल आणि इझी जाईल. गणित विषय शिकताना मित्रांनो पहिली गोष्ट तुमचे आहेत ना पाढे हे एकदम पाठ असले पाहिजे. तुमचे कमीत कमी 30 पर्यंत पाढे पाठ असणे गरजेचे आहे मित्रांनो, जेणेकरून गुणाकार आणि भागाकार करताना आपल्याला गती प्राप्त होईल, म्हणजे लवकरात लवकर आपण भागाकार आणि गुणाकार करू शकतो. तुमचे 30 पर्यंत पाढे पाठ राहिले तर. गणित विषय शिकताना मित्रांनो बेसिक माहिती सांगतो. तुमचा गुणाकार आणि भागाकार जेवढा फास्ट असेल ना मित्रांनो तेवढाच तुमचा गणित लवकर सुटणार आहे, कोणता पण प्रश्न लवकर सुटणार आहे. तुमचं हे दोघं गुणाकार आणि भागाकार एकदम तुम्हाला जमतच नसतील तर तुमचा गणित हा विषय एकदम अवघड जाणारच आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गुणाकार भागाकार तुम्हाला तुमचा स्पीड एकदम जबरदस्त असला पाहिजे आणि तुमचे पाढे हे 30 पर्यंत पाठ असले पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे चिन्हे. चार प्रकारचे चिन्हे आहेत मित्रांनो, ते तुम्हाला पाठ असणे गरजेचेच आहे, कारण की गुणाकार किंवा भागाकार बेरीज वजाबाकी ज्यावेळेस करतो तेव्हा त्या चिन्हांचा वापर कोणत्या पद्धतीने करतात आणि कोणत्या पद्धतीने करावा लागतो ते आपल्याला माहिती राहत नाही. त्याच्यामुळे आपला सोपा प्रश्न एक मार्काने चुकतो. आपलं गणित आणि आपला वजाबाकी आणि बेरीजवरती जर प्रश्न चुकत असेल ना चिन्हांमुळे तर काहीही फायदा नाही मित्रांनो. चार प्रकारचे चिन्ह आहेत ते फक्त तुम्ही पाठ करायचे आहेत. ते चिन्ह कोणते आहेत बघा, मायनस मायनस प्लस. समजलं का? सोपे चिन्ह आहेत मित्रांनो, वाटत असेल तुम्हाला सोपा आहे पण आहे ना एकदम एक मार्क खाऊन जातो. त्याच्यामुळे चार प्रकारचे चिन्ह तुम्ही पाठ करायचे आहेत. Plus plus plus, plus minus minus, minus plus minus, हे चार प्रकारचे चिन्ह आहेत ना मित्रांनो, ते तुम्ही पाठ करायचे आणि यांचा वापर कोणत्या पद्धतीने करायचा आहे ते पण आपण पुढे बघणार आहोत. आज फक्त आपण नैसर्गिक संख्या किंवा इतर जे संख्या आहेत जे वारंवार भरतीला विचारले जातात त्या टॉपिकवरचे प्रश्न तेच आपण कव्हर करणार आहोत. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाढे तुमचे पाठ असले पाहिजे आणि गुणाकार भागाकार एकदम सोपा असला पाहिजे, तुमच्या करायला म्हणजे स्पीड असली पाहिजे. आणि हे चिन्ह आहेत ना, आपण जोपर्यंत दुसरा तिसरा व्हिडिओ टाकत नाही तोपर्यंत तुमचे हे चिन्ह आहे ना एकदम लक्षात ठेवा मित्रांनो, म्हणजे पाठच करून ठेवा. त्याचा वापर कसा करायचा ते आपण पुढे बघणार आहोत. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, तीन टाईपचे आपण इथे प्रकार घेतलेले आहेत, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या. आता तुम्हाला माहिती असले पाहिजे नैसर्गिक संख्या कशाला म्हणतात. नैसर्गिक संख्या अशा संख्या मित्रांनो जे आपण मोजायला वापरतो, जसं 1 2 3 4 5 6 अनंतपर्यंत अशा संख्या आहेत जे आपण मोजमाप करण्यासाठी वापरतो त्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत मग 1 2 3 4 5 असे अनंत नैसर्गिक संख्या आहेत मित्रांनो.
सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही. सर्वात काय वाक्य लक्षात ठेवा मित्रांनो, सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही. सांगता येत नाही हे वाक्य तुम्ही लिहून ठेवा, याच्यावरती प्रश्न विचारला जातो. सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती मग? सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती मग? सर्वात लहान नैसर्गिक संख्या 1 आहे मित्रांनो. हे दोघंही वाक्य लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचा मार्क चुकणार नाही. याच्यावरती प्रश्न विचारला जातो मित्रांनो. सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे? आपल्याला वाटतं आपण पहिलं वाक्य काय पाठ करतो, सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही, तसं आपण खालचं पण वाक्य पाठ करून ठेवतो, त्याच्यामुळे ना तुमचा एक मार्क चुकतो. तुम्हाला प्रश्न विचारतील सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती, तर तुम्ही उत्तर द्यायचे 1. 1 ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे. या प्रकारे तुम्ही उत्तर द्यायचे आहे मित्रांनो. अजून आहे नैसर्गिक संख्येमध्ये एक चॅप्टर आहे मित्रांनो, शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. तुम्हाला चार ऑप्शन देतील, 1, 5, 8, 0 या प्रकारे ऑप्शन देतील. तुम्हाला प्रश्न विचारतील खालीलपैकी कोणती नैसर्गिक संख्या नाही, खालीलपैकी कोणती नैसर्गिक संख्या नाही, तेव्हा तुम्ही उत्तर काय द्यायचे आहे, 0 ही नैसर्गिक संख्या नाही. या प्रकारे तुम्ही उत्तर द्यायचे. आता पूर्ण संख्या आपण नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्येमध्ये तुम्हाला सांगितलं यांना नैसर्गिक संख्या म्हणतात, एवढं पाठ केलं. तुम्हाला हे दोन वाक्य दिल्या आणि 0 ही नैसर्गिक संख्या नाही. या पण हे फक्त तीनच पाठ करायचे आहे मित्रांनो. जास्त बारा भरती वाचून काही फायदा नाही, जे महत्त्वाचे आहे तेच आपण याच्यामध्ये व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. जास्त आवर्जून काय बी बडबड करत असेल त्याला काही उपयोग नाही, फक्त हे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते फक्त लक्षात ठेवायचे आहेत. आपण नैसर्गिक संख्या बघितला, आता पूर्ण संख्या कशाला म्हणतात ते बघू. पूर्ण संख्या कशाला म्हणतात मग 0, 1, 2, 3 अशा अनंत संख्या आहेत मित्रांनो, यांना पूर्ण संख्या म्हणतात. याच्यामध्ये ॲड काय झालं फक्त, याच्यामध्ये ॲड झालं फक्त 0. इथं 0 आहे का? नाही. इथं 1, 2, 3 अशा अनंत संख्येपर्यंत नैसर्गिक संख्या म्हणतात. पूर्ण संख्येमध्ये फक्त 0 ॲड झालेला आहे, समजलं का? आता तुम्हाला प्रश्न याच्यावरती विचारतील सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती, सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती असा प्रश्न आला, तुम्ही उत्तर काय द्यायचं आहे 0. सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती? 0. सर्वात मोठी पूर्ण संख्या सांगता येत नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. वाक्य जे बोलतोय ते लिहून घ्या, इथं लिहायला जागा कमी पडते त्याच्यामुळे मी फक्त तुम्हाला सांगतोय सर्वात मोठी पूर्ण संख्या सांगता येत नाही. आणि सर्वात लहान विचारलं तर सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती आहे मग 0. या प्रकारे आपण दोन बघितलं, नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या, याच्यामध्ये फक्त 0 ॲड झाला. सर्वात लहान पूर्ण संख्या विचारले 0, सर्वात लहान नैसर्गिक संख्या विचारले 1. वारंवार रिपीट का करतोय, कारण की आपल्या सोप्या चॅप्टरवरती प्रश्न चुकतो, त्याच्यामुळे बेसिकवरती भरपूर प्रश्न विचारले जातात मित्रांनो, त्याच्यामुळे आपण याच्यावरती जास्त लक्ष केंद्रित करायचे आणि बेसिक जेवढं पक्कं राहील ना तेवढंच आपल्याला पुढे उपयोगी पडणार आहे.
आता आपण बघितलं नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या. आता काय बघणार आहोत? पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या कशाला म्हणतात मग मित्रांनो? वाक्य लिहून घ्या. धन आणि ऋण व 0 या संख्यांना पूर्णांक संख्या म्हणतात. उदाहरणार्थ 0 घेतला आपण. धन कशाला म्हणतात मित्रांनो? इथं धन लिहू आपण, इथं ऋण लिहू. याच्यावरती पण प्रश्न विचारला जातो, खालीलपैकी धनसंख्या कोणती आणि ऋणसंख्या कोणती. हे दोघंही चॅप्टर महत्वाचे आहेत, म्हणजे तुम्हाला ते याच्यामध्ये कव्हर होईल. धनसंख्या कशाला म्हणतात? 1, 2, 3, 4 या धनसंख्या मित्रांनो. आणि ऋणसंख्या कशाला म्हणतात? -1, -2, -3 या संख्यांना ऋणसंख्या म्हणतात. समजले का? जिथं मायनसचं चिन्ह लागलेलं असेल ही ऋणसंख्या, समजले का? आणि जिथं पूर्ण संख्या असेल ती धनसंख्या असते. हे दोघंही महत्वाचे आहेत. ऋणसंख्या कशाला म्हणतात आणि धनसंख्या कशाला म्हणतात ते बघितलेलं आहे आपण. याच्यावरती प्रश्न कसा येतो मित्रांनो? सर्वात मोठी ऋणसंख्या कोणती? सर्वात मोठी ऋणसंख्या कोणती असा प्रश्न विचारला जातो, तेव्हा तुम्ही उत्तर द्यायचे -1. -1 ही सर्वात मोठी ऋणसंख्या आहे. परत सर्वात मोठी धनसंख्या कोणती मग? 1. सर्वात मोठी धनसंख्या कोणती? 1. 0 राहिला आता मध्ये, 0 राहिला आता. 0चे एक वाक्य लक्षात ठेवा, 0 0 ही धनही नाही व ऋणसंख्याही नाही. या झिरोच्या पॉईंटमध्ये फक्त हे लक्षात ठेवा, हे वाक्य, 0 ही धनही नाही व ऋणसंख्याही नाही. तुम्हाला विचारतील सर्वात मोठी ऋणसंख्या कोणती, -1 उत्तर द्यायचे आहे. सर्वात मोठी धनसंख्या कोणती, तर 1 असे उत्तर द्यायचे आहे. अशा प्रकारे सोप्या पद्धतीने आपण 3 टॉपिक बघितलेला आहे. अजून आपण पुढचे महत्त्वाचे टॉपिक बघणार आहोत, जेणेकरून त्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. तर चला मग पुढच्या टॉपिककडे जाऊ. आपण मागे बघितलं नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आणि पूर्णांक संख्या. आता समसंख्या कशाला म्हणतात आणि विषम संख्या कशाला म्हणतात हे आपण बघणार आहोत. सर्व मित्रांना माहिती असेल समसंख्या कोणत्या आणि विषम संख्या कोणत्या, तरी पण आपण याच्याबद्दल थोडी माहिती घेऊन घेऊ. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांच्याबद्दल आपण हे फक्त माहिती घेणार आहोत. तर समसंख्या कशाला म्हणतात मित्रांनो? ज्या संख्येला 2 ने भाग जातो ना त्या संख्येला समसंख्या म्हणतात. मग समसंख्येच्या एकक स्थानी कोणत्या संख्या येतात? मग एकक स्थानी, एकक स्थान कोणता मग माहिती आहे का?
आता समजून घ्या 328 आहे, ही संख्या घेतली आपण. आता आपण कसं मोजतो? एकक, दशक, शतक, बरोबर. मग एकक स्थानची संख्या कोणती आहे? 8. 8 ही समसंख्या आहे की नाही? समसंख्या पहिले लिहून घेऊ आपण. 2, 4, 6, 8 आणि 0. ज्या संख्येच्या एकक स्थानी हे अंक येतील ना मित्रांनो, ती समसंख्या असते. मग उदाहरणार्थ घेतलं आपण 328 घेतलं, सांगितल्याप्रमाणे एकक स्थानी 8 आहे, समसंख्या आहे. 584 घेतला, परत इथं एकक स्थानी काय 4 आहे, म्हणून हे देखील समसंख्या आहे. अशा प्रकारे फक्त तुम्ही ज्या संख्येला 2 ने भाग जातो त्याला समसंख्या म्हणतात. आणि समसंख्येच्या एकक स्थानी आहे ना 2, 4, 6, 8, 0 हे अंक येतात. आता राहिला विषम संख्या. विषम संख्या ज्या संख्येच्या एकक स्थानी आहे मित्रांनो 1, 3, 5, 7 आणि 9. काय 1, 3, 5, 7 आणि 9 हे अंक ज्या संख्येच्या एकक स्थानी येत असतील ना त्यांना विषम संख्या म्हणतात. उदाहरणार्थ बघा, एकक स्थानी 1 आला, ही विषम संख्या आहे. परत 519 एकक स्थानी 9 संख्या आल्या म्हणजे ही विषम संख्या आहे. या प्रकारे फक्त आहे ना हे अंक लक्षात ठेवायचे. आपण फक्त सर्वांना माहिती आहे, फक्त आपण माहिती घेण्यासाठी हे कव्हर केलेलं आहे. जाऊया पुढच्या टाईपकडे. आपण बघितलं समविषम संख्या बघितलं मागे. आता सर्वात IMP topic मूळ संख्या. कोणता? मूळ संख्या. वारंवार विचारले जाणारे प्रश्न. 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहेत मग? 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहेत मग? 25 मूळ संख्या आहेत, बरोबर का? व्हिडिओ थोडा मोठा होईल मित्रांनो, पण सर्व माहिती उपयोगाची आहे, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या परीक्षेमध्ये देखील फायदा झाला पाहिजे. नाहीतर येऊन काही बडबड करून काही फायदा नाही मित्रांनो. जे सिलेक्टेड टॉपिक आहे तेच आपण घेतलेलं आहे, काही फालतू बडबड केलेली नाही. म्हणून आवर्जून लक्षात ठेवून तुम्ही लक्ष देऊन हे व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्नांचा फायदा होईल. आता मूळ संख्येमध्ये तुम्हाला विचारतील 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहेत, मग तुम्ही तुमचं उत्तर काय असायला पाहिजे? मग 25 हे 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या आहेत असं तुमचं उत्तर असायला पाहिजे. आता परत प्रश्न कसा विचारला जातो मग, 1 ते 100 पर्यंत जे मूळ संख्या आहेत त्यांची बेरीज किती? आता 1 ते 100 पर्यंत तुम्ही बेरीज करायला बसले तर तुमचा तिथे 15-20 मिनिटं आरामाने निघून जातील, बरोबर? डायरेक्ट लक्षात ठेवा, 1 ते 100 पर्यंत आहेत ना जे संख्या आहेत मूळ संख्या त्यांची बेरीज आहे 1060. 1060 एवढी त्यांची बेरीज आहे. आणि हे प्रश्न विचारले जातात मित्र, सिरियसली मध्ये हे प्रश्न विचारले जातात. तुम्हाला वाटत असेल एवढा बेसिकवरती विचारले जात नाही, पण बेसिकवरतीच प्रश्न विचारतात आणि मुलांचे तिथे प्रश्न चुकतात, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचे. परत येईल तुम्हाला प्रश्न कसा येईल, 1 ते 50 पर्यंत किती मूळ संख्या आहेत? आता 1 ते 100 पर्यंत माहिती आहेत 25 आहेत, पण आता 1 ते 50 पर्यंत विचारलं, 1 ते 50 पर्यंत विचारले तर उत्तर द्यायचं 15. 1 ते 50 पर्यंत 15 मूळ संख्या आहेत. त्यानंतर यांची बेरीज विचारली, 1 ते 50 पर्यंत जे मूळ संख्या आहेत त्यांची बेरीज किती? तर तुमचं उत्तर असला पाहिजे 328. किती? 328 एवढी 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्येची बेरीज असते. आता परत एक याच्यामध्ये प्रश्न कसे विचारतात मित्रांनो, 2-3 प्रश्न विचारतात. सर्वात लहान मूळ संख्या कोणती? प्रश्न काय विचारतात? सर्वात लहान मूळ संख्या कोणती? सर्वात लहान मूळ संख्या कोणती असा प्रश्न विचारतात. मग तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? 2. सर्वात लहान मूळ संख्या कोणती? मग 2. परत एक प्रश्न या संख्येवरती एक प्रश्न विचारतात. सर्वात म्हणजे मूळ संख्या अनंत आहेत, बरोबर? मूळ संख्या अनंत आहेत. प्रश्न कसा विचारला जातो? अशी कोणती मूळ संख्या आहे जी सम आहे? अनंत संख्या आहेत, त्याच्यामध्ये फक्त दोन ही समसंख्या आहे मित्रांनो, सममूळ संख्या आहे. IMP लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणती सममूळ संख्या आहे असा प्रश्न विचारला तर तुम्ही उत्तर द्यायचे आहे 2. महत्वाच्या आहे मित्रांनो, मूळ संख्या अनंत आहेत पण एकमेव सममूळ संख्या कोणती आहे? मग 2. 2 ही एकमेव सममूळ संख्या आहे. आपण याच्यावरती जवळपास 5 ते 6 प्रश्न कव्हर केले मित्रांनो. अजून प्रश्न कसे विचारतात तुम्हाला सांगून देतो, त्यांची कॅपॅसिटी म्हणजे प्रश्न फिरवून कसं विचारतात ते पण तुम्हाला आयडिया सांगून देतो, जेणेकरून तुम्ही त्या प्रकारे अभ्यास करू शकता. तुम्हाला प्रश्न कसा येईल, 11 ते 31 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती? त्याच्यामुळे सांगतो तुमचं आहे ना 1 ते 100 पर्यंत आहे ना 25 मूळ संख्या आहेत, ते 25 मूळ संख्या तुमचे पाठ असले पाहिजे. कसा पण प्रश्न फिरून येऊ द्या म्हणजे तुमचं उत्तर येईल. आता 1 ते 31 पर्यंत किती मूळ संख्या आहेत मग बघून घेऊ. 11 आहे, 13 आहे, 17 आहे, 19 आहे, 23, 29, बस झाले. आता 31 ही संख्या देखील घ्यावं लागेल. 31 संख्या ही पण मूळ संख्या आहे ना, त्याच्यामुळे ही संख्या देखील घ्यावं लागेल, कारण की 31 ही लास्टची संख्या आहे म्हणून 31 ही संख्या देखील घ्यावं लागेल. या प्रकारे तुमच्या मित्रांनो तुमचं मूळ संख्या पाठ असणे गरजेचं आहे. यांची बेरीज केली मित्रांनो आपल्याला या प्रश्नाचं उत्तर फायनल उत्तर भेटून जातं. तुम्हाला फक्त आयडिया मिळेल म्हणून सांगितलंय. परत असं पण प्रश्न विचारतात, 21 ते 30 पर्यंतच्या मूळ संख्यांचा गुणाकार किती? 21 ते 30 पर्यंत जे मूळ संख्या आहेत त्यांचा गुणाकार किती? आता 21 ते 30 मध्ये कोणत्या मूळ संख्या आहेत मग 23 आहे आणि एक 29 आहे, हे दोन मूळ संख्या आहेत, यांचा गुणाकार केला आपल्याला याचं उत्तर भेटतो. या प्रकारे आता पॅटर्न चेंज केला मित्रांनो, प्रश्न विचारायचे या प्रकारे प्रश्न आता सहसा विचारले जातात. त्याच्यामुळे ना आपल्या याच्यावरती देखील प्रॅक्टिस असणे गरजेचं आहे. तुम्हाला जर याची आपण जे टॉपिक शिकतोय मित्रांनो त्यांचे प्रश्न जर पाहिजे असतील तर आपला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ना टेलिग्रामची लिंक देऊन देईल मित्रांनो.
टेलिग्रामची लिंक देऊन देईल, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन होऊन जा, जेणेकरून तिथे मी या सर्व टॉपिकचे जे प्रश्न विचारले जातात फिरून फिरून ते प्रश्नांची PDF टाकणार आहे आणि ते प्रश्नांचे तुम्ही प्रॅक्टिस करायचे आहे, जेणेकरून माझे शिकवलेले देखील वाया जायला नाही पाहिजे आणि तुमचं व्हिडिओ बघितलेले देखील वाया जायला नाही पाहिजे. तुमचं जे मी व्हिडिओ शिकवत आहे त्यांच्या प्रश्नाची तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला हे चॅप्टर लक्षात राहतील. जाऊया पुढच्या टाईपकडे. आता पुढचा टाईप कोणता आहे? संयुक्त संख्या. संयुक्त संख्या सर्व जे टाईप घेतोय ना ते सर्व महत्वाचे आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे आवर्जून लक्ष द्या. परत परत सांगतोय का, कारण की याच्यावरती प्रश्न विचारले जातात. तर संयुक्त संख्या कशाला म्हणतात मित्रांनो? तुम्ही एक ही संख्या सोडली, एक ही संख्या सोडली व 1 ते 100 पर्यंतच्या ज्या मूळ संख्या आहेत ना त्या सोडल्या, ज्या उरलेल्या संख्या आहेत ना उरलेल्या त्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. आता एक सांगितलं बरोबर, परत 1 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहेत मग 25 आहेत. 25 मूळ संख्या आणि 1 ही संख्या जर सोडली ना उरलेल्या संख्या संयुक्त संख्या आहेत. मग 25 आणि 1 किती झाले? 26 बरोबर. आता 1 ते 100 मध्ये 26 संख्या सोडल्या उरल्या किती मग 74. मग तुम्हाला प्रश्न कसा येईल, 1 ते 100 पर्यंत संयुक्त संख्या किती असा प्रश्न आला, उत्तर तुमचं काय असलं पाहिजे मग 74. समजलं का? 1 ते 100 पर्यंत संयुक्त संख्या किती असा प्रश्न आला, उत्तर काय असलं पाहिजे तुमचं 74. प्रश्न विचारला जातो, लक्षात ठेवा. प्रश्न परत अजून काय विचारला जातो, सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती असा प्रश्न विचारला जातो. सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती असा प्रश्न आला, उत्तर काय असलं पाहिजे 4. 4 असता. आता बघा 1 बरोबर 2 3 5 7. पहिली लाईन मध्ये 1 ही संयुक्त संख्या नाही इथं सांगितले तुम्हाला. परत हे तर मूळ संख्या आहेत, मग मूळ संख्या याच्यामध्ये मोडत नाही संयुक्त संख्यामध्ये. उरली कोणती संख्या आहे तर मग 4. मग सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती असेल मग 4. या प्रकारे देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. याच्यावरती पण फिरून फिरून प्रश्न विचारतात. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा, तिथे तुम्ही प्रश्न PDF स्वरूपात टाकणार आहे आणि ते प्रश्नाची तुम्ही प्रॅक्टिस करायचे, जेणेकरून कसे प्रश्न विचारले जातात आणि कोणत्या पद्धतीने प्रश्न सोडवायचे ते तुम्ही ते प्रॅक्टिस करून तुम्हाला समजणार आहे. त्याच्यामुळे आपण संयुक्त संख्येबद्दल माहिती घेतली. याच्यामध्ये फक्त एवढीच माहिती आहे, 74, 1 ते 100 पर्यंत 74 संयुक्त संख्या आहेत, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचे, बाकी काही नाही.
जाऊया पुढच्या टाईपकडे. मागे बघितलं आपण संयुक्त संख्या, आपण काय बघणार आता सहमूळ संख्या. सहमूळ संख्या कशाला म्हणतात मग? ज्या दोन संख्यांना एकाच संख्येने भाग जात नाही, म्हणजे दोघं संख्या असतात ना त्यांना प्रत्येकी सेपरेट संख्येने भाग जातो. उदाहरणार्थ 9 आणि 10 या सहमूळ संख्या आहेत. काय आहे ते? सहमूळ संख्या आहेत. कारण का 9ला आहे ना मित्रांनो, 9ला 3ने भाग जातो, 10ला 3ने भाग जात नाही, 10ला जातो 5ने भाग. म्हणजे अशी संख्या मित्रांनो जे हे दोघं संख्या आहेत ना वेगळ्या वेगळ्या संख्येने भाग जायला पाहिजे. आता 5 आणि 15 ही संख्या घेतली आपण, या दोघं संख्यांना 5ने भाग जातो, बरोबर. मग हे सहमूळ संख्या आहेत का नाही? 5 आणि 15 हे सहमूळ संख्या नाहीत. फक्त लक्षात एवढंच ठेवायचं आहे, दोघंही संख्यांना आहे ना एकाच संख्येने भाग जायला नाही पाहिजे. काय? दोघंही संख्यांना एकाच संख्येने भाग जायला नाही पाहिजे, त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. मग 9 झाली, 10 झाली, 12 झाली, परत 13 झाली, यांना सहमूळ संख्या म्हणतात. फक्त एका संख्येने भाग जायला नाही पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. तुम्हाला प्रश्न येईल खालीलपैकी सहमूळ संख्येची जोडी कोणती, तेव्हा तुम्ही ऑप्शनमध्ये जसं राहील तसं तुम्ही उत्तर द्यायचे आहे. म्हणजे फक्त एवढं लक्षात ठेवायचे, एका संख्येने भाग जायला नको पाहिजे, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचे. पुढचा टॉपिक आहे आपला मित्रांनो जोडमूळ संख्या. IMP topic आहे, लक्षात ठेवायचे. तुम्हाला प्रश्न येईल 1 ते 100 पर्यंत किती जोडमूळ संख्या आहेत, तर 1 ते 100 पर्यंत एकूण 8 जोडमूळ संख्या आहेत. महत्त्वाचा टॉपिक आहे, महत्त्वाची संख्या आहे मित्रांनो 8, कारण की याच्यावरती प्रश्न विचारला जातो. जोडमूळ संख्या किती? 1 ते 100 पर्यंत 8. 8 जोडमूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत मग ते बघू आपण. 3 आहे, 3 5, 5 7, परत आहे 11 13, 17 19, 29 31, परत 41 43, 59 61, 71 71 73. हे एकूण 8 जोडमूळ संख्या आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. 3 5, 5 7, 11 13, 17 19, 29 31, 41 43, 59 61 आणि परत 71 आणि 73, एकूण 8 जोडमूळ संख्या आहेत. आवर्जून लक्षात ठेवा. कसं पण खालीलपैकी जोडमूळ संख्येची जोडी कोणती, तुम्हाला हे 8 ऑप्शन देतील, 8 मध्ये कोणते पण एक ऑप्शन देतील, ते तुम्ही उत्तर निवडायचे आहे. नवीन मॉडर्नमध्ये जनरेशन जसं अपडेट होत चाललं आहे मित्रांनो, तसं आपल्याला फिरून फिरून प्रश्न विचारायला लागलेला आहे. त्याच्यामुळे ना तुम्हाला एक PDF अशी जबरदस्त राखणार आहे ना टेलिग्राम चॅनलला, ते फक्त तुम्ही प्रश्न सोडून बघा, तुम्हाला कळेल प्रश्न आता पॅटर्न कोणत्या पद्धतीने बदललेला आहे प्रश्न विचारायचा. त्याच्यामुळे आपण आहे ना अपडेटनुसार म्हणजे जसा अपडेट होत आहे त्याप्रमाणे आपण प्रश्नाची तयारी करायला पाहिजे, जेणेकरून आपलं सिलेक्शन होईल. तर जाऊया पुढच्या टाईपकडे.
मागच्या टाईपमध्ये बघितलं आपण जोडमूळ संख्या. आता आपण बघणार आहोत परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या कशाला म्हणतात. परिमेय संख्या अशी संख्या मित्रांनो ज्या पूर्णांक संख्येच्या किंवा कोणत्याही पूर्णांक संख्येच्या काय कोणत्याही पूर्णांक संख्येच्या छेदात शून्य ही संख्या नसावी. आता तुम्हाला अंश आणि छेद कशाला म्हणतात ते तुमचं पाठ असले पाहिजे. अंश आणि छेद. वरची जी संख्या आहे मित्रांनो ती अंशाधारी संख्या आहे आणि ती खालची 3 ही जी संख्या आहे ती छेदाधारी संख्या आहे. म्हणून वरची संख्या ही अंश मानतात आणि खालची संख्या ही छेद मानतात. सांगितलं काय, कोणत्याही पूर्णांक संख्येच्या छेदात शून्य नसावी, म्हणजे शून्य जर असला तर ती परिमेय संख्या नसते. आणि कोणत्या पण 5 किंवा 6 या प्रकारे तुम्ही कोणत्याही संख्या घेतल्या ना तर ह्या परिमेय संख्या आहेत. आता उदाहरणार्थ घेतलं 5 आणि 0, ही संख्या परिमेय संख्या आहे का? नाही, कारण की याच्या छेदामध्ये आहे ना शून्य ही संख्या आलेली आहे, त्याच्यामुळे ही परिमेय संख्या नाही. एवढंच लक्षात ठेवायचं आहे, छेदामध्ये शून्य नसावी, म्हणजे शून्य नसला या प्रकारे कोणत्याही संख्या विचारा तुम्हाला तर ह्या परिमेय संख्या आहे. तर अपरिमेय संख्येचा विषय पकडून ज्या संख्येच्या दशांश रूप काय, ज्या संख्येचा दशांश रूप हे खंडित असते, खंडित असते परंतु आवर्ती नसते. आता इथं दोन शब्द आले, खंडित आणि आवर्ती. हे दोघं शब्दामध्ये तुम्हाला कन्फ्युजन असेल काय येत आहे काय नाही. आता दशांश रूप पण म्हटलं इथं, बरोबर. आता एक संख्या आपण घेऊन पाहू. या प्रकारे आपण एक संख्या घेतली. आता दशांश रूप म्हणजे कोणती, हे दशांश आहे बरोबर, याच्या पलीकडच्या संख्या आहेत बरोबर. दशांश रूप सांगितलं म्हणजे हा दशांश संख्या पॉईंट आहे ना, याला दशांश संख्या म्हणतात. आता खंडित, खंडित आहेत ना मित्रांनो, हे जे संख्या आहेत ना हे खंडित प्रमाणात आहेत बरोबर, खंडित स्वरूपात आहेत, त्याच्यामुळे इथं खंडित शब्द वापरलेला आहे. आवर्ती, आवर्ती म्हणजे आवर्ती संख्या कशाला म्हणतात, 3 3 3 3 3 परत 5 5 5 5 या आवर्ती संख्या आहेत. इथं आवर्ती संख्या नाहीत, इथं 3 आहे, परत 5 आहे, परत 6 आहे, परत 5, परत 7, म्हणजे ह्या एकच संख्या आवर्ती नाहीत, त्याच्यामुळे ही अपरिमेय संख्या आहे. काय ही जी संख्या आहे ना ही अपरिमेय संख्या आहे. आणि खालच्या जे दोन संख्या घेतल्या ह्या परिमेय संख्या आहेत, या परिमेय संख्या आहेत. या प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. म्हणजे आवर्ती हे जर आवर्ती असल्या ना तरी ही अपरिमेय संख्या नाही आणि ही जी संख्या आहे ना ही अपरिमेय संख्या आहे. समजलं का? समजलं नसेल परत एकदा व्हिडिओ बघा, मला माहिती आहे तुम्हाला याच्यामध्ये जरा कन्फ्युजन असेल, त्याच्यामुळे व्हिडिओ परत एकदा बघा, जेणेकरून तुमचा या टॉपिकवरचा प्रश्न चुकणार नाही आणि तुमचे कॉन्सेप्ट हे क्लिअर होईल. जाऊया पुढच्या टाईपकडे. आता आपला टॉपिक कोणता आहे? विरुद्ध संख्या कशाला म्हणतात आणि गुणाकार व्यस्त संख्या कशाला म्हणतात. हे दोघं दोघं किंवा तीन तीन टाईप आपण काय घेतो आहेत मित्रांनो, कारण की तुम्हाला सोप्या पद्धतीने लक्षात जावं त्याच्यामुळे आपण या प्रकारे घेतो आहोत. म्हणजे आपण डिवायडेशन अनुसार जर अभ्यास केला ना तेव्हा आपल्याला लवकर लक्षात राहतो. आता विरुद्ध संख्या कशाला म्हणतात मित्रांनो? ज्या संख्यांची बेरीज आहे ना, ज्या दोन संख्यांची सांगू, ज्या दोन संख्यांची बेरीज 0 असते त्याला विरुद्ध संख्या म्हणतात. आता इथं तुम्ही लिहून द्या, ज्या दोन संख्यांची बेरीज 0 असते त्याला विरुद्ध संख्या म्हणतात. आता तुम्हाला प्रश्न विचारतील, 3ची विरुद्ध संख्या कोणती? काय 3ची विरुद्ध संख्या कोणती? तर 3ची विरुद्ध संख्या आहे -3. -3 का? आता +3 आणि -3 यांची आपण वजाबाकी केली, उत्तर किती येते? 0. इथं प्लसचं चिन्ह असतं मित्रांनो, ज्या संख्येला चिन्ह नसतं ना त्याला प्लसचं चिन्ह पकडून मानावं लागतं आपल्याला, त्याच्यामुळे प्लस मायनस तुम्हाला सांगितले त्या चिन्हांचा वापर या प्रकारे केला जातो. तुम्हाला चार प्रकारचे चिन्ह सांगितलं होते या व्हिडिओमध्ये, लक्षात असायला पाहिजे तुमचं. प्लस मायनस काय होतं? मायनस. मग 3 मधून 3 गेले राहिले किती? 0. मग यांची बेरीज किती आली? 0 आले, बरोबर. त्याच्यामुळे ही 3ची विरुद्ध संख्या कोणती आहे मग? -3. परत तुम्हाला विचारतील -5ची विरुद्ध संख्या कोणती? मग -5ची विरुद्ध संख्या फक्त चिन्ह बदलायचं, +5 किंवा 5, हे दोघंही संख्या याची 5ची विरुद्ध संख्या राहतील. या प्रकारे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. आता गुणाकार व्यस्त संख्या, गुणाकार व्यस्त संख्या कशाला म्हणतात मग? ज्या संख्येचा गुणाकार 1 असतो, ज्या संख्येचा गुणाकार 1 असतो त्या संख्येला गुणाकार व्यस्त संख्या म्हणतात. आता तुम्हाला प्रश्न येईल, 7 या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या कोणती असा प्रश्न आला. आता 7ची गुणाकार व्यस्त संख्या करायला काय केलं मग आपण 7 गुणिले 7 घेतलं तर इथे 49 होतो, हे होईल का? नाही. मग कसं करावं लागेल? 1 छेदात 7, काय 1 छेदात 7 यांचा गुणाकार केला मित्रांनो आपल्याला उत्तर किती भेटतो मग? 1 भेटतो. बघा याचा गुणाकार करून बघू आपण, 1 छेदी 7 घेतला, गुणाकारात आपण ही संख्या घेतली 7, 7 7 कटले, राहिला किती? 1. म्हणजे या दोघही संख्येचा गुणाकार किती आला? 1 आला. मग हे 7ची गुणाकार व्यस्त संख्या कोणती आहे? 1 छेदात 7. परत अजून एक उदाहरण बघू, 5 या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या कोणती? मग 5 या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या आहे 1 छेदी 5. 1 छेदी 5 का? 1 छेदी 5 आणि ही 5 संख्या घेतली, यांचा गुणाकार केला, 5 5 कट कट झालं, उरला किती? 1. ज्या लक्षात ठेवा, ज्या संख्येचा गुणाकार हा 1 असतो त्याला गुणाकार व्यस्त संख्या म्हणतात.
ज्या संख्यांची बेरीज ही 0 असते त्याला विरुद्ध संख्या म्हणतात. हे दोघं वाक्य लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचा या टॉपिकवरचा प्रश्न चुकणार नाही. आणि याच्यावरती प्रश्न विचारला जातो, लक्षात ठेवा, प्रश्न विचारला जातो, त्याच्यामुळे आपण हे टॉपिक कव्हर केलेलं आहे. अशा प्रकारे आपण एकूण महत्त्वाचे टॉपिक कव्हर केलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करून नक्की करा, जेणेकरून तुम्हाला या प्रश्नांचा किंवा आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहोत ना त्यांचा तुम्हाला फायदा देखील होईल. आणि टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईल. या टॉपिकवरची टेस्ट मी टाकणार आहे त्याच्यावर टेलिग्राम चॅनलवरती, म्हणून तुम्ही टेलिग्रामवर नक्की जॉईन व्हा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.